श्रोते हो, श्राव्य कथा मराठी चॅनलवरती आपले स्वागत आहे. श्रोते हो, सध्या मी आपल्याला श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेली एक विलक्षण पोलीस तपास कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे आलं आलं होकायंत्र आलं. या कथेच्या पहिल्या दोन भागात आपण बघितलं की पुण्याला हॉटेल ब्लू स्टारमध्ये खोली नंबर दोनशे चारमध्ये एका व्यक्तीचं शिरविरहित धड सापडतं. तेथे असलेल्या पुराव्यावरून ही व्यक्ती मधुकर आपटे नावाची मुंबईतील व्यक्ती असावी अशी खात्री पोलिसांना झालेली असते. त्या तपासासाठी इन्स्पेक्टर देशपांडे हे मुंबईला यायला निघतात. त्याच दिवशी मुंबईला बांद्रा हायवेजवळ एक धडविरहित शिर एका खोक्यात सापडतं. या शिराचा तपास इन्स्पेक्टर जयकर करत आहेत आणि त्या शिराभोवती बांधलेला एक पांढरा शुभ्र नॅपकिन ज्याच्यावर एच बी असं लिहिलेलं असतं त्याचा देखील तपास सुरू आहे. याच सुमारास पार्ल्याला बहार सिनेमाजवळ एक एच बी पुणे खोली नंबर दोनशे चार असा बिल्ला लावलेली एक चावी सापडते आणि या दोघांचं काय कनेक्शन आहे याचा तपास इन्स्पेक्टर जयकर करत आहेत. इन्स्पेक्टर देशपांडे आणि इन्स्पेक्टर जयकर हे दोघे एकाच दिवशी घडलेल्या खुनाचा तपास मुंबई आणि पुणे या ठिकाणी करत आहेत. या कथेचा पुढील तिसरा भाग. एकोणतीस जानेवारी रोजी सकाळी अकराच्या सुमारास सी I D ऑफिसात जयकर थक्क झाले होते. त्यांच्यासमोर इन्स्पेक्टर देशपांडे बसले होते. डेक्कन क्वीन बरोबर साडेदहाच्या सुमारास व्ही टी स्टेशनवर आली होती. तिथून क्रॉफर्ड मार्केट जवळ असल्यामुळे तिथे असलेल्या सी I D ऑफिसात पोचायला देशपांडेंना फारसा वेळ लागला नाही. इथे येऊन देशपांडेंनी जयकरांची भेट घेतली आणि त्यांना पुण्यातील सारा प्रकार सांगितला. त्या प्रकरणाशी संबंधित कागदपत्र आणि फोटोही देशपांडेंनी बरोबर आणले होते. तर जयकरांच्या टेबलावर त्या शिराचे आणि घटनास्थळाचे फोटो होते. इतकंच नव्हे तर hotel blue star room number दोनशे चार क्रमांकाची चावी पण होती. मुंबईच्या फिंगरप्रिंट्स ब्युरोने अत्यंत त्वरेने त्या चावीवरचे ठसे डेव्हलप केले होते. मात्र हे ठसे त्यांच्या रेकॉर्डवर नव्हते. हे दोन्ही अधिकारी थक्क झाले होते. कोणतं तरी एक अज्ञात होकायंत्र जयकरांना तपासाची दिशा दाखवू लागलं.
आता हायवेवर जे शीर सापडलं होतं ते पुण्यात सापडलेल्या धडाचेच असले पाहिजे यात कोणतीही शंका नव्हती. मात्र बहार सिनेमापाशी तर ब्लू स्टार हॉटेलची चावीच सापडली होती. इन्स्पेक्टर देशपांडे यांनी पुण्यात अगदी योग्य तऱ्हेने तपास केलेला होता. याबद्दल जयकरांना समाधान वाटत होते. पुणा फिंगरप्रिंट ब्युरोने ब्लू स्टार हॉटेलमध्ये जे ठसे मिळवले होते ते देशपांडेंनी बरोबर आणले नव्हते, परंतु ते ठसे पुण्यात आता तयार झाले असतील याबद्दल देशपांडेंना खात्री वाटत होती. देशपांडेंनी जयकरांच्याच टेलिफोनवरून पुणा फिंगरप्रिंट ब्युरोला फोन केला. तिथे ठसे तयार होते. अर्थातच हे ठसेही पुणा फिंगरप्रिंट्सच्या रेकॉर्डवरील नव्हते. यावरून एकच अर्थ स्पष्ट होत होता की हा जो कोणी इसम होता तो अद्याप कधी पोलिसांच्या कचाट्यात सापडलेला नव्हता. अगोदर कधी तो कुठे धरला गेला असता तर त्याचे ठसे फिंगरप्रिंट्सच्या रेकॉर्डवर आले असते आणि मग त्याचं नावगाव वगैरे गोष्टी आपोआप समजल्या असत्या. जयकर आणि देशपांडेंनी आता प्रत्यक्ष तपास कामाला सुरुवात केली. मृत इस्माचं नाव मधुकर आपटे आहे हे देशपांडेंना हॉटेल ब्लू स्टारमध्ये मिळालेल्या मधुकर आपटेच्या व्हिजिटिंग कार्डवरून समजले होते. या कार्डवर मधुकर आपटे याचा पार्ला येथील पश्चिम विभागातील पत्ताही होता. ब्लू स्टार हॉटेलची चावी पार्ल्याला सापडली होती. आता या मधुकर आपटेचं घर गाठणं भाग होतं. त्यामुळे तपासकामाची दिशा अधिक स्पष्ट होणार होती. तेवीस जानेवारीला रात्री मधुकर आपटेंनी मुंबईहून पुण्याला ब्लू स्टारमध्ये फोन केला होता हे देशपांडेंकडून जयकरांना समजलं होतं. ते आणि देशपांडे आपल्या पार्टीसह अंधेरी टेलिफोन एक्सचेंजच्या रोखाने निघाले. विलेपार्ल्याचे टेलिफोन अंधेरी एक्सचेंजशी संबंधित होते, निदान एकोणीसशे एक्क्याऐंशी पर्यंत तरी. मधुकर आपटेचा टेलिफोन नंबर जयकरांजवळ होता. तशात ब्लू स्टारचाही नंबर त्यांच्याजवळ होता. अंधेरी टेलिफोन एक्सचेंजच्या संबंधित अधिकाऱ्यांना भेटून त्यांनी आपलं येण्याचं प्रयोजन सांगितलं. त्याप्रमाणे मधुकर आपटेच्या टेलिफोन नंबरवरून पुण्याच्या ब्लू स्टार हॉटेलच्या नंबरवर डिमांड कॉल करण्यात आल्याचे समजत होते. जयकरांनी या अधिकाऱ्यांचा जाबजबाब घेतला आणि ते तिथून बाहेर पडले. आता जेव्हा या मधुकर आपटेच्या टेलिफोनचे नवे बिल येणार होते त्यामध्ये ब्लू स्टारला केलेल्या डिमांड कॉलची नोंद असणार होतीच. तोही एक पुरावा होताच. एक महत्त्वाचा आणि गुंतागुंतीचा प्रश्न असा होता की चोवीस जानेवारीला सकाळी आठच्या सुमारास मधुकर आपटे पुण्याला ब्लू स्टार हॉटेलमध्ये पोहोचला होता. सहाय्यक व्यवस्थापक कुलकर्णींकडून त्याने रूम नंबर दोनशे चारचा ताबाही घेतला होता. त्यानंतर साडेनऊच्या सुमारास तो कुठेतरी बाहेर निघून गेला होता. त्यानंतर दुपारी बाराच्या सुमारास मधुकर आपटेचा मित्र ब्लू स्टारवर आला होता आणि ठरल्याप्रमाणे तो मधुकर आपटेच्या खोलीवर उतरला होता. म्हणजेच मधुकर आपटेबरोबर मुंबईहून पुण्याला येणारा त्याचा मित्र कोण आणि तो मुंबईत कुठे राहतो? सत्तावीस तारखेला संध्याकाळी मधुकर आपटेच्या खोलीवर आलेला त्याचा मित्र कोण? बरं, या खुनामागे चोरीचा उद्देश दिसत नव्हता.
मधुकर आपटेचं घड्याळ, अंगठी, रोख रक्कम वगैरे ऐवज तसाच होता. म्हणजे हा खून काही वेगळ्याच कारणानं झाला असावा हेही लक्षात येत होतं. सुंदर स्त्री, पैसा, मालमत्ता, धंद्यातील भागीदारी आणि गुंडगिरी यातून निर्माण होणाऱ्या वैमनस्यातून खून होण्याची शक्यता होती. परंतु या हेडलेस बॉडी प्रकरणात ऐवज तर सुरक्षित होता. गुंडगिरी म्हणावी तर ते तसे दोघे दिसत नव्हते. म्हणजे सुंदर स्त्री, मालमत्ता आणि भागीदारी यातून हे प्रकरण निर्माण झाले असावे या निष्कर्षापर्यंत जयकर आले होते. आता जयकर साक्षात मधुकर आपटेच्या घरी जाण्यास निघाले. यावेळी मात्र त्यांना कमालीची काळजी घ्यावी लागणार होती. मधुकर आपटे विलेपार्ले येथे राहत होता हे खरं होतं, परंतु तो बेपत्ता असल्याची तक्रार विलेपार्ले पोलीस स्टेशनवरून नोंदवण्यात आली नव्हती. कदाचित ही शक्यता अशी होती की पुण्यात मधुकर आपटेचं जे काही झालं आहे ते त्याच्या घरच्या मंडळींना समजलंही नसेल आणि म्हणूनच मधुकर आपटेबद्दल त्याच्या घरात एकदम काही न सांगता सावकाश एक एक गोष्ट काढली पाहिजे हे त्यांनी ठरवून टाकलं. जयकरांनी आणखीन एक काळजी घेतली. त्यांनी आपल्या पार्टीला विलेपार्ले स्टेशनजवळ थांबण्यास सांगितले आणि केवळ देशपांडेंना बरोबर घेऊन ते मधुकर आपटे राहत असलेल्या जय हिंद कोऑपरेटिव्ह सोसायटीत शिरले. ही सोसायटी मोठी प्रशस्त होती. सोसायटीत विशेष करून महाराष्ट्रीयन मंडळी मोठ्या प्रमाणात राहत होती. मधुकर आपटे पुस्तक प्रकाशनचा धंदा करत होती आणि म्हणूनच जयकर आणि देशपांडे आपण पुस्तके खरेदी करण्यास आलो आहोत असा बहाणा करून मधुकर आपटेंच्या घरात प्रवेश करणार होते. जयकरांनी मधुकर आपटेच्या ब्लॉकच्या दरवाजाची बेल वाजवली. थोड्याच वेळात सात आठ वर्षाच्या एका मुलानं दरवाजा उघडला. आत तीस ते पस्तीस वयो मर्यादेतील एक तरुण उभा होता. तो तरुण जरा पुढे झाला आणि सहजपणे म्हणाला, कोण पाहिजे आपल्याला? इथे मधुकर आपटे. हो, या ना, आत बसा. जयकर आणि देशपांडेंना आत घेत सोफ्यावर बसवीत तो तरुण म्हणाला. दार उघडणारा मुलगा आत निघून गेला. अंगात स्वच्छ पायजमा आणि बिन हाताचा गंजी फ्रॉक, धड स्थूलही नाही हडकुळं नाही अशा शरीरयष्टीचा तो तरुण होता. हॉल चांगला सजवलेला होता. एकंदरीत ते घर एखाद्या सुखवस्तू घरासारखे दिसत होते. समोरच टेबलावर पनामा सिगरेटचे पाकिट पडले होते. शेजारीच एक लायटर होता. त्या इस्मानं सावकाश एक सिगरेट पेटवली आणि म्हणाला, बोला, काय म्हणता? मीच मधुकर आपटे. मीच मधुकर आपटे असं साक्षात मधुकर आपटेच्या तोंडून ऐकताच जयकर आणि देशपांडेंच्या छातीत धस्स झालं. परंतु हे दोन्ही मुरब्बी अधिकारी तसे हुशार होते. आपल्या चेहऱ्यावर कसलाही आश्चर्याचे भाव प्रकट न करता जयकर सावकाशपणे म्हणाले, मी भीमराव जगदाळे आणि हे नारायणराव माने. आपण एका राज्य सहकारी बँकेचे अध्यक्ष असून आपणास नव्याने सुरू करावयाच्या लायब्ररीसाठी सुमारे पंचवीस हजार रुपयांची पुस्तके खरेदी करायची आहेत. आपण जर आम्हाला आपल्या प्रकाशन संस्थेची सूची द्याल तर पुस्तक निवडीसंबंधी आम्हाला ते सोयीचं होईल, अशी थाप जयकरांनी ठोकून दिली.
जरा थांबा, एक मिनिटात देतो, असं बोलून मधुकर आपटे आत निघून गेला. जयकर आणि देशपांडेंनी एकमेकांकडे आश्चर्यचकित होऊन बघितलं. मधुकर आपटेचा पत्ता बरोबर होता, परंतु ज्याचा पुण्यात खून झाला आहे आणि ज्याच्या चौकशीसाठी आपण इथे आलो तोच मधुकर आपटे साक्षात आपल्यासमोर जिवंत अवस्थेत उभा आहे पाहून जयकरांना धक्का बसला. जयकर त्या हॉलचं निरीक्षण करू लागले. पाहता पाहता त्यांना एक जबरदस्त धक्का बसला आणि ते मनोमन हैराण झाले. परंतु त्यावेळी ते काही बोलले मात्र नाहीत. मधुकर आपटे आतून बाहेर आला आणि जयकरांच्या हातावर त्यांनी आपले प्रकाशनाची सूची ठेवली. जयकर, तुम्ही पुस्तके कधी पाठवणार? बँकेचीच लायब्ररी आहे तेव्हा बिलाचा काही प्रश्न नाही, कमिशन किती देणार वगैरे वगैरे ती सूची पाहत बोलत होते. तेवढ्यात आतून एका तरुण स्त्रीनं चहाचा ट्रे आणून टिपॉयवर ठेवला. या माझ्या मिसेस, अशी मधुकर आपटेंनी ओळख करून दिली. त्या स्त्रीनं दोघांनाही नमस्कार केला आणि ती आत निघून गेली. जयकर मग इकडच्या तिकडच्या गप्पा मारू लागले, विशेषतः प्रकाशन व्यवसायावर. मधुकर आपटेंनी आणखीन एक पनामा सिगरेट लायटरने पेटवली आणि तो हसून म्हणाला, आमचा हा धंदा म्हणजे जितका तापदायक आहे तितकाच आनंददायकही आहे. हा धंदा म्हणजे काही गाजराची पुंगी नाही हा. वाजली तर ठीक, नाहीतर गाजरच खाऊन टाकलं. पण तुम्हाला या धंद्यासाठी महाराष्ट्रभर भटकावं लागत असेल. तसंच काही नाही. खरं म्हणजे स्वतःच गेलेलं बरं, पण तेवढा वेळ नसतो. आम्ही सर्वत्र बहुधा पार्सलच पाठवतो, पण मुंबई पुण्यात मी स्वतःच जातो. मुंबई आणि पुणा ही खरी आमची पुस्तकांची बाजारपेठ आणि या दोन्ही शहरातील आमचे बुक सेलर्स ठरलेले असतात. फक्त एक दोन दिवस पुण्यात मुक्काम करावा लागतो तेवढंच काय ते. मग पुण्यात तुमची कुठे जागा वगैरे आहे की नाही? छे छे, जागा कुठली आली हो. एस टीत पार्सल भरायचं, एखाद्या लॉजमध्ये उतरायचं, नंतर रिक्षा करायची आणि पार्सल वाटत फिरत बसायचं. कधी जास्त पार्सल असली म्हणजे मग स्कूटर घेऊन जायचं. स्कूटर? जयकरांनी आश्चर्य व्यक्त केलं. पण मग पार्सल कशी नेता? स्कूटरला साईडकार लावायची, गठ्ठे भरायचे, काही मागच्या सीटला बांधायचे की निघालो. मग मुंबईत साईडकार लावणं अवघड नसेल नाही? छे छे, मधुकर आपटे घाईघाईने म्हणाला. अगदी इलाजच नाही, सगळी फॅमिलीच बरोबर न्यायची असेल तर मी स्कूटरला साईडकार लावतो. एरवी मी एकटा स्कूटर वापरतो, तेव्हा साईडकारचा प्रश्न उपस्थित होत नाही. जयकरांनी अलगदपणे समाधानाचा श्वास सोडला. होका यंत्रांनी त्यांना एक दिशा दाखवली होती. मधुकर आपटे चेन स्मोकर असावा. तो एका पाठोपाठ एक पनामा सिगरेट ओढत होता. मधुकर आपटेंनी समोर ठेवलेली काही पुस्तकं जयकर चाळून पाहत होते. त्यात एका दिवंगत चित्रपट कलावंताचे डेमिसाईज स्वरूपातील एक आत्मचरित्र होते. जयकरांनी ते पुस्तक बघितले आणि एकदम उत्साहाने ते म्हणाले, अरे वा, हा तर माझा आवडता नट होता. काय काम करायचा.
काय किंमत आहे या पुस्तकाची? पन्नास रुपये का? आपटे, तुम्ही असं करा, ही तुमची सूची आम्ही घेऊन जातो आणि तुम्हाला पत्रानं पुस्तकांची ऑर्डर पाठवतो. पुस्तक आणि बिलं बँकेच्या पत्त्यावर पाठवा. पण हे पुस्तक मात्र मी आत्ताच विकत घेतो. हे पन्नास रुपये घ्या आणि मला तशी रिसीट द्या. जयकरांनी आपटेंसमोर पन्नास रुपये ठेवले. आपटेंनी तात्काळ पन्नास रुपयांची रिसीट फाडली आणि ती जयकरांना दिली. तसे जयकर म्हणाले, मला तुमचं एक कार्ड पण देऊन ठेवा. आपटेंनी जयकरांना आपलं व्हिजिटिंग कार्ड दिलं. आता आपटेंचा निरोप घेऊन जयकर देशपांडे तिथून निघाले. देशपांडे गोंधळले होते. जयकरांनी ते पुस्तक का विकत घेतलं ते त्यांना समजलं नव्हतं. पण ते पुस्तक विकत घेण्यामागे जयकरांचा हेतू काय होता तो कळ जयकरांनाच माहिती होता. तेवीस जानेवारी रोजी रात्री मधुकर आपटेनं पुण्याला डिमांड कॉल केला होता आणि चोवीस तारखेला सकाळी आठ वाजता तो ब्लू स्टारवर हजर झाला होता. आता हे कसं शक्य होतं? चोवीस तारखेला मधुकर आपटे ज्या अर्थी सकाळी आठ वाजता पुण्याला घरी हजर होता त्या अर्थी तो नक्कीच टॅक्सी किंवा विमानानं पुण्याला गेला असावा, हा तर्क जयकरांनी केला. शिवाय मधुकर आपटेच्या घरापासून विमानतळ काही फारसा लांब नव्हता. थोड्याच पैशात तो रिक्षानं विमानतळावर पोहोचू शकत होता. शिवाय सकाळी सातच्या सुमारास पुण्याला जाणारं विमान आहे हे जयकरांना माहीत होतं. जयकर देशपांडेंसह आपल्या पार्टीला येऊन भेटले आणि त्यांनी थेट विमानतळ गाठला. इथल्या खास चौकशी कक्षात जयकरांनी चौकशी केली. जयकरांना एक गोष्ट नक्की समजली की चोवीस तारखेला सकाळी सातच्या विमानानं मधुकर आपटे या नावाचा एक प्रवासी पुण्याला गेला होता. जयकरांनी त्या मुंबई पुणा प्रवास तिकिटाची विमानतळावर असलेली प्रत पाहिली. त्या तिकिटावर जरी मधुकर आपटेचा पत्ता नव्हता तरी एक टेलिफोन नंबर मात्र होता. हा टेलिफोन नंबर मधुकर आपटेचाच होता. प्रश्न फक्त एवढाच होता की जो कोणी मधुकर आपटे पुण्याला गेला होता तोच खरा जयहिंद सोसायटीत राहणारा मधुकर आपटे होता का केवळ त्याचं नाव धारण करून आणि त्याचा टेलिफोन नंबर देऊन दुसराच मधुकर आपटे कोणी पुण्याला गेला होता. गुंतागुंत थोडी वाढली होती खरी. जयकर आपल्या पार्टीसह जवळच असलेल्या विलेपार्ले पोलीस स्टेशनवर येऊन बसले आणि या सर्व गोष्टीचा विचार करू लागले. विलेपार्ले पोलीस स्टेशनवर येता जयकर देशपांडेंना म्हणाले, काय असेल ते असो, हा मधुकर आपटेच मला या प्रकरणात कुठेतरी दिसतोय. सर, आपण हे कशाच्या आधारे बोलू शकता? देशपांडेंनी विचारलं. तुमचं पुण्याचं तपासकाम अगदी बरोबर झालंय, यात काही शंका नाही. तुमच्या दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की ब्लू स्टारचा व्यवस्थापक कुलकर्णी जो डिमांड कॉलवर मधुकर आपटेबरोबर बोलला होता तोच नेमका त्याच दिवशी साताऱ्याला रजेवर निघून गेला होता. अर्थात त्याची रजा दोन तीन दिवसांचीच आहे, तो आता पुण्यात आलाही असेल. पण समजा अठ्ठावीस तारखेला तो पुण्यातच असता तर मेलेला माणूस हा मधुकर आपटेच आहे का त्याच्याकडे आलेला त्याचा मित्र आहे हे तोच तुम्हाला सांगू शकला असता. कारण एकट्या कुलकर्णीनंच मधुकर आपटेला पाहिलेलं आहे.
चोवीस तारखेला सकाळी विमानानं पुण्याला येऊन आठ वाजता रूमचा ताबा घेऊन मधुकर आपटे बाहेर गेला आहे. त्यानंतर पर्वते ड्युटीवर आला आहे. बाराच्या सुमारास मधुकर आपटेचा मित्र हॉटेलवर आलाय आणि त्याने पर्वतेजवळ केवळ रूम नंबर दोनशे चारची चावी मागितली आहे. त्यानं स्वतःचं नाव पर्वतेला सांगितलेलं नाही. म्हणजे हा माणूस म्हणजेच मधुकर आपटे असावा असा अंदाज पर्वतेने केला असावा. देशपांडेंनी संमतीदर्शक मान हलवली. जयकर पुढे म्हणाले, तुम्ही अगदी बारीक पंचनामा केलायत. ब्लू स्टारच्या खोलीत तुम्हाला पनामा सिगरेटची थोटकं सापडली. या थोटकांची संख्याही तुम्ही पंचनाम्यात नमूद केली होती. यावरून या दोघांपैकी कोणीतरी एक व्यक्ती पनामा सिगरेट ओढणारा आहे स्पष्ट झालं आहे. तुम्ही त्या ॲस्ट्रेतल्या थोटकांची संख्या मोजलीत, ॲस्ट्रेचे फिंगरप्रिंट्स देखील घेतलेत. पण तुमच्या लक्षात एक गोष्ट आली का? त्या ॲस्ट्रेत तुम्हाला एकही जाळून टाकलेली काड्यापेटीची काडी सापडलेली नाही. म्हणजे पनामा सिगरेट ओढणारा माणूस काड्यापेटी न वापरता लायटर वापरतो, हे तुमच्या लक्षात यायला हवं होतं. आणि आपणच पाहिलं की मधुकर आपटे पनामाच सिगरेट पित होता आणि लायटरही वापरत होता. आता मला सांगा, या घटनेचा अर्थ काय होतो? हा गंभीर अर्थ होतो, जयकर अत्यंत शांतपणे म्हणाले. देशपांडे आणि त्यांच्या सहाय्यकांचं काही डोकं चालेना. जयकरांचे मुद्दे पटत होते, पटलेही होते, पण हे कोडं कुठलं होतं? माझा स्वतःचा अंदाज असा आहे, मंद स्मित करत जयकर म्हणाले, मधुकर आपटे हा स्वतःच किंवा त्याचं नाव धारण करून दुसराच कोणीतरी माणूस ब्लू स्टारमध्ये गेला असेल. त्यानं रूमचा ताबा घेतला असेल. नंतर तो हॉटेलातून बाहेर पडला आहे. दुपारी त्याचा मित्र आला आहे, पण मधल्या तीन दिवसात त्याचा ना कोणाला फोन आला किंवा तो कोणाला भेटायला गेला. आता सत्तावीस तारखेला रात्री त्या मधुकर आपटेला भेटायला कोणीतरी त्याचा मित्र आला आहे. माझा पक्का अंदाज असा आहे की खुद्द मधुकर आपटेच आपल्या खोलीत आला आहे. चोवीस तारखेला खोलीचा ताबा घेऊन तो हॉटेल बाहेर पडलेला मधुकर आपटे सत्तावीसला रात्री हॉटेलवर आला असणार. पण सर, हे कशाच्या आधारे ठरवायचं? काहीसे गोंधळून देशपांडे म्हणाले. त्या हॉटेलचा नोकर जो राजाराम, जो त्या हॉटेलच्या दुसऱ्या मजल्यावरची सर्व्हिस पाहतो, तो दोनशे चार मध्ये उतरलेल्या पॅसेंजरला मधुकर आपटे समजत होता. तो तुम्हाला काय म्हणाला होता? तो तुम्हाला म्हणाला होता की आपण कधी त्या पॅसेंजरला सिगरेट ओढताना पाहिले नाही किंवा या पॅसेंजरने आपल्याला सिगरेट आणण्यास पण कधी सांगितले नाही, बरोबर? Yes sir. मग आपण जेव्हा मधुकर आपटेच्या घरी गेलो होतो तेव्हा तो एका पाठोपाठ एक पनामा सिगरेट लायटरने पेटवून ओढत होता. म्हणजेच मृत इसम सिगरेट न ओढणारा होता. दारू पिणारे सगळे सिगरेट ओढतात असं नाही. शिवाय तिथे तुम्हाला ज्या डिशेस सापडल्या आहेत त्यात तंदुरी चिकनचे तुकडे होते, तसेच व्हेजिटेबल पुलावच्या डिशेस पण होत्या.
म्हणजेच एक कोणीतरी शाकाहारी आणि एक कोणीतरी मांसाहारी असावा. अर्थात चेन स्मोकर मधुकर आपटेने तंदुरी चिकन मागवली होती असं राजाराम म्हणत होता. आणि म्हणूनच मला वाटतं की मेलेला इसम कोणी वेगळाच होता आणि मारणारा इसम मधुकर आपटे किंवा ते नाव धारण करणारा होता असं मला नक्की वाटतं. पण सर, देशपांडे म्हणाले, आपण क्षणभर असाच विचार केला की हे काम मधुकर आपटेने केलंय, मग तो चोवीस तारखेला सकाळी नऊ वाजल्यापासून सत्तावीस तारखेला संध्याकाळपर्यंत कुठे होता हाही प्रश्न आहेच. तेच तर आपल्याला शोधायचं आहे. शिवाय हेही लक्षात ठेवा की अठ्ठावीस तारखेला तुम्ही पुण्याहून मधुकर आपटेच्या घरी वारंवार फोन करत होता, पण फोन कोणी उचलत नव्हतं. ठीक आहे, आपण असं समजून चालू की मधुकर आपटे घरी नव्हता. त्याची बायको मुलं घरात असतील की नाही? त्यापैकी कोणीच कसा फोन उचलला नाही? हो, तोही प्रश्नच आहे की. म्हणजे अठ्ठावीस तारखेला त्यांची सबंध फॅमिली बाहेर गेली होती. अठ्ठावीस तारखेला दुपारी दोनच्या सुमारास आम्हाला हे डोकं सापडलं, हे लक्षात घ्या. सर, यात एक गुंतागुंत आहेच की. पण सर्वात मोठी गुंतागुंत म्हणजे तो कोणी मेलाय तो कोण होता आणि त्याचा मधुकर आपटे बरोबर काय संबंध होता? त्यासाठी आम्हाला तुमच्याबरोबर आज रात्रीच पुण्याला यावं लागेल देशपांडे. तुम्हाला आठवतं का की मधुकर आपटेनं मीच मधुकर आपटे म्हणून आपल्याला जेव्हा ओळख करून दिली होती तेव्हा आपल्या दोघांना धक्का बसला होता. मला माहीतच नाही की तुमच्या ती गोष्ट लक्षात आली की नाही, पण जेव्हा मी मधुकर आपटेला पाहिलं तेव्हाच हे प्रकरण गुंतागुंतीचं आहे माझ्या लक्षात आलं. कारण टेबलावरच्या त्या शिराचा फोटो उचलून जयकर म्हणाले, हा चेहरा आणि मधुकर आपटेच्या चेहऱ्यात किती फरक आहे पहा. मधुकर आपटेला पाहता क्षणी माझ्या लक्षात आलं की पुण्यात ज्याची कोणाची हेडलेस बॉडी सापडली आहे तो हमखासपणे मधुकर आपटे नव्हे. हे दोन्ही चेहरे वेगळे आहेत. बरोबर सर, ही गोष्ट माझ्या लक्षात नव्हती आली. पण मला एक सांगा, तुम्ही ते पन्नास रुपये किमतीचं पुस्तक पैसे देऊन का विकत घेतलं? जयकर मनापासून हसले आणि सावकाश म्हणाले, ते मी तुम्हाला तूर्त सांगणार नाही. ज्या नटाचं आत्मचरित्र मधुकर आपटेनं छापलंय तो नट काही माझा फारसा आवडता नाही. मी त्याचं नाटक किंवा सिनेमा पाहिल्याचंही मला स्मरत नाही. परंतु हेच पुस्तक आपल्याला खूप उपयोगी पडणार आहे. हेच पुस्तक आपल्याला महत्त्वाची दिशा दाखवणार आहे. देशपांडेंना काहीच कळलं नाही. ते जयकरांकडे नुसते बघतच राहिले. तसे जयकर हसत पुढे म्हणाले, मी जेव्हा मधुकर आपटेंच्या घरात त्याचा आणि त्याच्या बायकोचा फोटो बघितला त्यावेळी माझ्या डोक्यात काहीच कल्पना नव्हती. परंतु त्यानं आपल्यासमोर ठेवलेली पुस्तकं चाळताना मी हे पुस्तक पाहिलं आणि ताबडतोब खरेदी केलं. त्याच्याकडून रिसीट घेतली, त्याचं व्हिजिटिंग कार्डही घेतलं आणि हे असं करणं अत्यंत आवश्यक होतं. बोलता बोलता जयकर एकदम गंभीर झाले.
नंतर टेबलावरची मधुकर आपटेनं दिलेली पन्नास रुपयांची रिसीट, त्याचे व्हिजिटिंग कार्ड समोर ठेवले. नंतर देशपांडेंनी पुण्याहून आणलेली मधुकर आपटेची व्हिजिटिंग कार्ड्स आणि त्याची रिसीट बुक समोर ठेवलं आणि म्हणाले, देशपांडे, हे आपल्याला मधुकर आपटेनं दिलेलं कार्ड आहे, ही त्याची रिसीट आणि तुमच्याजवळ असलेलं त्याचं कार्ड आणि रिसीट बुक नीट पहा. या रिसीटचा आणि तुमच्याजवळ असलेल्या रिसीटचा कागद एकदम वेगळा आहे. मधुकर आपटेने आपल्याला दिलेलं व्हिजिटिंग कार्ड जाड आहे, तर तुमच्याजवळची कार्ड अतिशय पातळ म्हणजे हलक्या प्रतीची आहेत. इतकंच नव्हे तर दोन्ही रिसीटच्या कार्डावरचा टाईप पण एकदम वेगळा आहे. केवळ टाईपच नव्हे तर मजकुराची सजावट पण पूर्णपणे वेगळी आहे. म्हणजेच खुद्द मधुकर आपटेंची चांगली कार्ड आणि रिसीट बुक्स कुठल्या तरी चांगल्या प्रेसमध्ये छापून घेतलेली आहेत, तर तुमच्याजवळची कार्ड आणि रिसीट बुक एकदम मामूली लहानशा प्रेसमधून छापून घेण्यात आलेली आहेत. याचाच अर्थ असा होतो की नवीन रिसीट आणि कार्ड छापून ती मृत व्यक्तीच्या बॅगेत ठेवून मृत इसम हा मधुकर आपटे असावा असा देखावा उभा करण्यात आलाय. बाप रे, हे तर माझ्या लक्षातच आलं नाही, देशपांडे आश्चर्याने म्हणाले. ते तर सोडाच, पण सर्वात आश्चर्याची गोष्ट अशी आहे की तुम्हाला जे रिसीट बुक सापडलं आहे ते अगदी नवीन कोरं करकरीत आहे. त्यावर नंबरिंग पण केलेलं आहे. पण कल्पना अशी करा की जर खरा मधुकर आपटे तीन चार दिवस पुण्यात राहिला असता तर त्याने काही ना काहीतरी धंदा केला असता की नाही. नवलाची गोष्ट ही आहे की या रिसीट बुकातील एकही रिसीट फाडली गेली नाही. इतकंच नव्हे तर या रिसीट बुकात कार्बन कॉपी पण नाही. जयकर साहेब, कमाल आहे हा तुमची, देशपांडे भारावून म्हणाले. आणि असं पहा देशपांडे, जयकर म्हणाले, मधुकर आपटे बोलता बोलता सहज म्हणाला होता की माझी स्कूटर आहे. आम्हाला बांद्रा हायवेला जेव्हा हेड मिळालं तेव्हाच मी अंदाज व्यक्त केला होता की हे हेड कोणत्या तरी दुचाकी वाहनावरून इथे आणण्यात आलं असलं पाहिजे. तोच माझा अंदाज खरा ठरलाय. म्हणजेच हेड टाकण्यापूर्वी मधुकर आपटेनं बाहेर सिनेमाजवळ हॉटेलची चावी टाकली असणार आणि नंतर हायवेला येऊन उजव्या बाजूला वळून तो सरळ सर्व्हिस रोडला आला असणार आणि त्या नाल्यात ते हेड टाकून सरळ पुढे निघून गेला असणार. इथपर्यंत तरी आपला तर्क बरोबर ठरतो आहे. पण आता प्रत्यक्ष पुण्याला जायला हवं. पुढचा तपास पुण्यातच करावा लागणार आहे. एव्हाना संध्याकाळचे चार वाजले होते. या तपास पार्टीनं आपलं जेवण बाहेरच आटोपलं होतं. जयकरांनी स्वतःशीच काहीसा विचार केला आणि नंतर त्यांनी आपले असिस्टंट पोलीस कमिशनर वालावलकर यांना फोन करून आपले तपासकाम कुठपर्यंत आले आहे आणि आपण आरोपीपर्यंत कसे पोहोचलो आहे सांगून त्यांनी फोन बंद केला. नंतर कामतांना उद्देशून ते म्हणाले, कामत, मी पुण्याला जातो आहे. माझं ए सी पी साहेबांबरोबर बोलणं झालं आहे. तुम्ही त्या मधुकर आपटेवर लक्ष ठेवा. तसंच कुठे काही मिसिंगची कंप्लेंट आढळली तर ती पण पहा. मी उद्या संध्याकाळपर्यंत किंवा परवा संबंध दिवसात कधीतरी मुंबईला येईन. मला अशी आशा वाटते की पुण्यात आपल्याला अधिक काहीतरी माहिती मिळेल.
विलेपार्ले पोलीस स्टेशनला लागूनच सांताक्रूज विमानतळ होता. जयकरांनी आपल्या एका शिपायाला बरोबर घेतलं आणि देशपांडेंच्या पार्टीसह ते त्याच संध्याकाळी पाच वाजता सुटणाऱ्या विमानानं पुण्यास जाण्यास निघाले. जयकर जेव्हा पुणा सी I D ऑफिसात पोहोचले तेव्हा संध्याकाळचे साडेसहा वाजले होते.